राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या खासदार सुनेत्रा पवार अजित पवारांना घरी कोणत्या नावाने हाक मारतात? खासदार सुनेत्रा पवार यांनी केला खुलासा. पाहूयात त्या अजितदादांना घरी काय म्हणून हाक मारतायत.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना संपूर्ण महाराष्ट्रात दादा या नावाने ओळखले जाते, पण त्यांना घरी कोणत्या नावाने हाक मारली जाते हे कोणालाही माहिती नव्हते. याबद्दल त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी स्वतःच खुलासा केला आहे. पुण्यात शिवाजीनगर इथं श्रमण या नवीन विधी कार्यालयाचे उद्घाटन सुनेत्रा पवार यांनी केले. त्यावेळी कार्यक्रमात त्यांना हा प्रश्न विचारण्यात आला. त्यांनीही अगदी सहज याचं उत्तर दिलं आणि एकच हशा पिकला.
वहिनींना एक प्रश्न विचारायचा होता, छोटासा. आपल्या कळे की आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, आम्ही त्यांना सगळ्यांनी लाडाने अजितदादा म्हणतो, बरोबर? तर तुम्ही त्यांना घरी काय हाक मारता? कारण खूप वर्षापासून प्रत्येकाच्या मनात पडलेला प्रश्न आहे, बरोबर ना? ऐकायचंय का तुम्हाला?
घरी पण आम्ही दादाच म्हणतो, कारण काय सगळे दादा म्हणतात आणि आता लग्नाला 40 वर्ष झाली.
ठीक आहे, धन्यवाद.